आज सोमवार पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. जो लोकसमुदाय पलीकडे उभा होता त्याने पाहिले की ज्या लहान मचव्यात त्याचे शिष्य बसले होते त्याच्याशिवाय तिथे दुसरा मचवा नव्हता आणि येशू आपल्या शिष्याबरोबर त्या मचव्यावर चढला नव्हता, तर त्याचे शिष्य मात्र निघून गेले होते. तरी जेथे प्रभूने आभार मानल्यावर त्यांनी भाकर खाल्ली होती त्या ठिकाणाजवळ तिबिराहून दुसरे लहान मचवे आले होते. तेथे येशू नाही व त्याचे शिष्यही नाहीत असे लोकसमुदायाने पाहिले तेव्हा ते लहान मचव्यात बसून येशूचा शोध करीत कफर्णहुमास गेले. तेव्हा तो त्यास समुद्राच्या पलीकडे भेटल्यावर ते त्याला म्हणाले, गुरुजी, येथे कधी आला? येशूने त्यांना उत्तर दिले, मी तुम्हास खचित खचित सांगतो, तुम्ही चिन्हे पाहिले म्हणून नव्हे तर भाकरी खाऊन तृप्त झाला म्हणून माझा शोध करता. नाशवंत अन्नासाठी श्रम करू नका, तर पिता जो देव याने ज्याच्यावर शिक्का मारला आहे तो मनुष्याचा पुत्र तुम्हाला सार्वकालिक जीवनासाठी टिकणारे जे अन्न देईल त्याच्यासाठी श्रम करा. यावरून ते त्याला म्हणाले, देवाची कामे आमच्या हातून व्हावी म्हणून आम्ही काय करावे? येशूने त्यास उत्तर दिले, देवाचे काम हेच आहे की ज्याला ज्याला त्याने पाठवले त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवा. चिंतन. प्रभू येशू जाणून होता की कुठल्या प्रकारचे लोक त्याच्या अनुकरण करत होते, त्याच्या मागे चालत होते व त्याच्या शोधात होते. त्याने त्यांच्या अंतःकरणातील विचार जाणले होते आणि त्याची खात्री झाली होती की हे लोक चिन्ह पाहिले म्हणून नव्हे तर भाकरी खाऊन तृप्त झाले आहेत त्याच्यासाठी मला शोधता. आपणही परखडपणे आत्मपरीक्षण करावं की मी कशासाठी प्रभूला शोधतो? प्रभूकडून मला नक्की काय हवं आहे? मी काय गवसण्यासाठी प्रयत्न करत आहे? पवित्र ख्रिस्त शरीर साक्रामेंताद्वारे मला काय पाहिजे? प्रभूने स्वतः जीवन एक भाकर म्हणून मोडलं आणि ते मला खायला दिलं. माझी भूक ऐहिक जगातील भूक तृप्त करण्यासाठी नाही तर स्वर्गीय भूक भागवण्यासाठी आहे. प्रभूची भाकर खाल्ल्यानंतर मी प्रभू येशू ख्रिस्ताप्रमाणे माझं शरीर मोडून दुसऱ्यांना दिलं पाहिजे. निस्वार्थी सेवा ख्रिस्ती धर्माचा आत्मा आहे. माझी श्रद्धा माझे पोषण बनली पाहिजे. आजच्या पहिल्या वाचनात आपण वाचतो की स्तेफानला कळून चुकलं होतं की मी माझा नाही तर प्रभू येशू ख्रिस्ताचे अनुकरण करून तंतोतंत त्याच्या पावलावर पाऊल टाकून त्याचे शरीर मोडत आहे, लोकांना देत आहे. तो खऱ्या अर्थाने मिसा जगतो होता.